सर्वांना नमस्कार. आज दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आज दिवे घाटातून सासवड या ठिकाणी मुक्कामी येणार आहे. त्याच्या माऊलींच्या पालखीच्या अगोदर चालणाऱ्या दिंड्या, अनेक दिंड्या सासवडपर्यंत पोहोचलेल्या आहेत. अनेक दिंड्या घाटामधून चालत आहेत. आपण घाटातलं दृश्य दाखवूया. अनेक दिंड्या घाटामध्ये चालत आहेत. दिवे घाट हा संपूर्ण पालखी मार्गावरील अवघड प्रवास आहे. म्हणजे पुणे ते सासवड हा बत्तीस किलोमीटरचा प्रवास आहे. यामध्ये दिवे घाट हा आठ ते नऊ किलोमीटरचा दिवे घाट आहे चढाण. आणि या ठिकाणी वृद्ध वारकऱ्यांना किंवा जे जास्त चालण्याची सवय नसती अशा लोकांना त्रास होत असतो आणि त्यामुळेच या दिवे घाटाचं महत्त्व खूप मोठं आहे. आणि या ठिकाणीच बघा एक पांडुरंगाची मूर्ती आहे मोठी, पुढे गेल्यावर दिसेल आपल्याला, तर ती पण मूर्ती चांगली आहे त्या ठिकाणी पांडुरंगाची. अनेक दिंड्या पुढे आलेल्या आहेत, ज्या माऊलींच्या पालखीरथा पुढे चालणाऱ्या दिंड्या. आणि दुपारी विसावा झाल्यानंतर या ठिकाणी मा-, माऊलींची पालखी संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजेपर्यंत या ठिकाणी येते. आत्ता सकाळचे साडेआठ वाजत आहेत आणि सकाळचे बघा ह्या ज्या दिंड्यांच्या गाड्या आहेत ह्या गाड्या पण पुढे चाललेल्या आहेत. ज्या ठिकाणी जेवणाची सोय विसावा वगैरे असेल अशा ठिकाणी चाललेले आहेत. तर अशा प्रकारे बघा एकंदरीत आनंदी वातावरणामध्ये अ, वारकऱ्यांचं दिवे घाट पार केलेला आहे. हा बहुतेक दिवे घाट पार केलेला आहे अनेक वारकऱ्यांनी. अजून भरपूर दिंड्या मागं आहेत. माऊलींची पालखी या ठिकाणी साडेपाचच्या दरम्यान येते दिवे घाटात आणि सासवडला पोहोचेपर्यंत सात वाजतात. तर बघा या माऊलींनी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतलेली आहे डोक्यावर. रामकृष्ण हरी माऊली. या दिंडीवर नाव पाठीमागाचं रामकृष्ण हरी.
काही वारकऱ्यांना आपण विचारूया. नमस्कार माऊली. बाबा, कसं काय दिवे घाट चढायला हे?
पद्धतशीर वाटलं.
तुम्ही कुठून आला?
संभाजीनगर.
नाही नाही, आज आज आळंदी नाही, काल मुक्काम पुण्यात होता.
आळंदी आळंदी आळंदी. हा.
तुम्ही पुण्यातून निघाला?
हा.
किती वाजता निघाला सकाळी?
साडेसहा वाजता.
हा बघा, तुमच्या कोणती दिंडी आहे तुमची?
जनार्दन स्वामीजी, राणी जनार्दन स्वामी.
जनार्दन स्वामी. हा, किती माणसं आहे दिंडीमध्ये?
एकशे ऐंशी.
हा, मोठी दिंडी आहे. आता दिंडी पुढे गेली का?
हा, इथं दिंडी.
ही चाललेली. ओके, धन्यवाद माऊली. अनेक दिंड्या येत आहेत बघा, ज्या पालखी रथापुढे चालणाऱ्या मानाच्या दिंड्या आहेत त्या या ठिकाणी दुपारी साडेबारा दोनच्या दरम्यान चालू होतील. त्याच्या अगोदर चालणाऱ्या दिंड्या आहेत बघा, माऊलींच्या पालखी पालखी रथासोबत चालणाऱ्या दिंड्या आहेत, अनेक भागातील दिंड्या आहेत. प्रत्येकाचे भाव. आज पाऊस उघडलेला आहे, चांगल्यापैकी चांगल्या प्रमाणात पाऊस उघडलेला आहे. नमस्कार माऊली, राम राम, जय हरी. म्हणा एखादा अभंग माऊलींचा, तुकोबारायांचा. हा, पाठा नाही माऊली, अभंग म्हणा एखादा अभंग. नाही ना, बरोबर. जय हरी माऊली, जय हरी. हा अभंग पाठ असत पण म्हणताना जरा अडचण असल्यामुळे जास्त म्हणत नाहीत. हा अभंग पाठ आहे का माऊली एखादा? <laughs> आहे का पाठ? म्हणा एक कडवं म्हणा अभंगाचं, एक कडवं पहिलं म्हणा म्हणा.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांग.
तुम्ही टाळी वाजवा माऊली.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला.
धन्यवाद माऊली, धन्यवाद. तुम्ही कुठून आला माऊली?
जालना.
जालना. कोणती दिंडी आहे तुमची? दिंडी कोणती आहे?
ज्ञानेश्वर.
तुम्ही आज कधी निघाला आळंदीमध्ये? हा,
सकाळी तीन वाजता.
पुण्यातून. हा माऊली, किती माणसं आहे दिंडीमध्ये? पंधरा. वैयक्तिक आपली बारकी दिंडी आहे. ओके, चला. रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चांगला अभंग म्हणला तुम्ही. <laughs> माऊली, अभंग पाठ आहे का? हा अभंग पाठ आहे का? आहे का पाठ अभंग? <laughs> अभंग कोण माऊली आहे का? <laughs> पुढे गेले का? हा ए, आहे होय. आता आपल्याला भेटणार नाहीत. <laughs> ए हा माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
अभंग घेताय काय?
हा म्हणताय का? म्हणतो की. हा थांबा थांबा, यांचं जाऊ द्या पुढे जरा. हा म्हणा बाबा. इकडे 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 पाहिजे आवाज आपल्याला चांगला आहे.
पंढरीचा वास
थांबा इकडे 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 इकडे. हा आवाज आपल्याला आहे ना येईल. या इथं बरं तुम्ही, म्हणजे आवाज येऊन बरोबर.
म्हणू काय?
हा म्हणा, कोणता अभंग म्हणताय?
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन विठोबाचे.
हा बघा. हा
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन विठोबाचे, अनेक दर्शन विठोबाचे. हेची घडो माझा जन्मो जन्मांतरी, हेची घडो माझा जन्मो जन्मांतरी, हेची घडो माझा जन्मो जन्मांतरी. मागणे श्री हरी नाही तुझे, मागणे श्री हरी नाही तुझे, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी. मुखी नाम सदा संतांचे दर्शन, मुखी नाम सदा संतांचे दर्शन, जनी जनार्दन ऐसा भाव, जनी जनार्दन ऐसा भाव, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी. नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, कीर्तनी गजरी सप्रेमाच्या, कीर्तनी गजरी सप्रेमाच्या, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी, हेची घड माझा जन्मो जन्मांतरी.
खूप सुंदर माऊली, <laughs> नामदेव रायांचा अभंग म्हणला तुम्ही.
हो मग.
आपलं नाव सांगा माऊली.
विजय नलवडे, दुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हा, गाव? सांगली जिल्हा.
हा, आम्ही आमची मिरजवाडी दुधगावची दिंडी आहे.
तुम्ही आता कोणत्या दिंडीमध्ये? दोन गावची दिंडी एकत्र आहे.
हो, हा, शंभर माणसं आहेत.
किती माणसं आहे दिंडीमध्ये? शंभर माणसं आहेत.
हो हो, दिंडी माग आहे, ट्रक पुढे गेला, आम्ही बेतार आलो मध्ये आलो.
आता दिंडी माग आहे का पुढे? हा, चाललेच माणसं काय काय.
हो,
चला, धन्यवाद माऊली. <laughs> माऊली म्हणा अभंग एखादा
आम्ही अभंग म्हणणार आहे माऊली.
म्हणा की.
म्हणा की
सगळ्यांनी बाकीच्यांनी टाळ्या वाजवा म्हणजे काय होईल. हा
केंद्रात जाणार काय बाबा?
हा हा
होय माऊली.
पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला, भक्ती भावाने एक रूप झाला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
तिथे बरोबर
म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, समाधी घेताना हात धर धरला, समाधी घेताना हात धर धरला, देव इंद्रायणी
थोडं मागं सर.
एका जनार्दनी
टाळ्या वाजवा बाकीच्या, टाळ्या वाजवा, आवाज आला पाहिजे टाळ्यांचा.
एका जनार्दनी इंद्रायणी उतारून निघाले आळंदी गाव, उतारून निघाले आळंदी गाव.
इंद्रायणी थांबला देव, इंद्रायणी थांबला.
म्हातारी
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. माऊली, आपलं नाव सांगा.
हिमाल गिरधर सुतारू, माढा, जिल्हा जिल्हा सोलापूर.
हा, माढा. मग तुम्ही सोलापूर जिल्हा.
हा, तालुका माढा.
तुमची दिंडीचं नाव, दिंडी दिंडीचं नाव सांगा.
हा, आठ नंबर.
आठ नंबर. माऊलींच्या रथा पुढं, रथा पुढं का?
हा हा, माग आहे.
मग दिंडी अजून लय माग असन. तुम्ही सकाळी किती वाजता निघाला?
हा, दोन वाजता,
सकाळी कधी निघाला? <laughs> मग तुम्हाला दम लागला का?
दोन वाजता निघालो.
दम बीम लागला का म्हणलं का नाही एवढं काय?
नाही ना, माऊली मोरया
हा बघा, आज मुक्काम कुठे? आज मुक्काम कुठे?
सासवडमध्ये.
सासवड. दोन दिवस, आज आणि उद्या, आज आणि उद्या दोन मुक्काम आहेत.
वर जाते.
हा, दोन मुक्काम आहेत. हा, चला, जय हरी माऊली. बाबा काय होतंय? बाबांना पाय झालेले. हा, भंग बांधणार आहे का? या इकडे, या इकडे, असं आतमध्ये इकडे जरा. बाकीच्यांनी टाळ्या वाजवा, म्हणणाऱ्यांनी म्हणा,
तुम्हाला अभंग म्हणा, काय म्हणायचे म्हणा, काय बोलायचे.
बाकीच्यांनी टाळ्या वगैरे वाजवा,
इंद्रायणी थांबला देव, इंद्रायणी थांबला देव, इंद्रायणी थांबला देव, इंद्रायणी थांबला.
बाकीच्यांनी टाळ्या वाजवा.
पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला देव, इंद्रायणी थांबला देव, इंद्रायणी थांबला. म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, समाधी देवा हात तर तरला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. एका जनार्दनी इंद्रायणी आठवा, उजळून निघाले आळंदी हे गाव. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
धन्यवाद माऊली.
चान्स दिल्याबद्दल
आपलं नाव सांगा माऊली.
हा, नाव सांगा, नाव.
उर्मिला संताजी पाटील, करपे.
हा, कोणत्या दिंडीमध्ये तुम्ही?
हा, रथापुढील एकशे सात सांगा की.
रथा पुढे
रथापुढील एक ते सात प्रत्येकाने नाव सांगा पटापट.
एका दिंडीमध्ये सगळी का आपण?
हो.
कोणचं गाव?
हा, निगवे तुम्हाला
हा, तालुका, जिल्हा?
तर को- कोल्हापूर जिल्हा. निगवे तुम्हाला गाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
करवीर जिल्हा, बरोबर आहे. म्हणजे करवीर तालुका, कोल्हापूर जिल्हा.
करवीर तालुका, कोल्हापूर जिल्हा.
हा बघा, धन्यवाद माऊली.
Thank you, thank you आम्हाला चान्स दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद माऊली. म्हणा अभंग या इकडे. बारका अभंग म्हणायचं, एक कडू अभंगाचं. या दोघं या. चला हो पंढरीशी जाऊ.
चला पंढरीशी जाऊ.
कोण कोणचं म्हणता अभंग? म्हणा कुठला तुमच्या याने?
तेव्हा म्हणलेलं
नाही म्हणलेलं ना, बरं बरं. कोणचं गाव माऊली?
धाराशिव जिल्हा.
धाराशिव. आणि तुम्ही इथून कधी निघाला आळंदीतून?
सकाळी निघालो पा साडेपाच वाजता.
पुण्यातून सकाळी निघाला. कसं काय घाट चढायला? काय का कंटाळा वगैरे आला काय? तुम्ही लवकर निघालाय. कोणत्या दिंडीमध्ये तुम्ही?
बोधले महाराज.
बोधले महाराज. ओके, ठीक. हा, कळंब तालुका, बरोबर आहे. ओके, धन्यवाद माऊली, धन्यवाद, धन्यवाद. <laughs> रामकृष्ण हरी माऊली.
कुठली न्यूज ही?
हे डॉक्युमेंटरी आहे ना, डॉक्युमेंटरी.
हा, डॉक्युमेंटरी.
डॉक्युमेंटरी. हा, उद्या येईल उद्या. अठरा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे माऊली, आणि आता आपण दुसरा व्हिडिओ काढूया.